शोक करीसी हे सांग. अरे वेचिता सापिका कवडी मडके येईल पुन्हा आवडी तया पाठी शोक परवडी करीसी काय हे मूर्खा. ऐसे उत्तर द्रुमाचे फळ अर्थी ओपिता नृपाळ यावरी गोरक्ष बाळ बोलता झाला तया ते परी आपणा करुणी नृपती घ्यावी जगाची अर्थ प्रचिती. माझी बाटली फुटल्या क्षिती दुःख जाणे मी एक राव ऐकुनी वाकुतरा पुन्हा म्हणतसे ऐकी जे नरा मम दुःखाचा दृष्टांत खरा प्रचिती रूपी धरिला त्वा शतानुशत मडके मिळत प्राप्त करून देखी लक्षणात पिंगले समान श्रीरत्न कैसे दुसरे मिळेल. यावरी गोरक्ष बोले वचन तुझा पिंगला.
नेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांतिः शांतिः शांतिः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये.
ब्रह्मारूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी हर हरसी भार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती इति तव स्मरणे जग तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी.
मित्रांनो, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता जसजसे व्हिडिओ अपलोड करतोय तसतसे तुम्ही चांगला प्रतिसाद देताय. तर आजसुद्धा आपल्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये Navnath पारायणचं पठण चालू आहे. सो आजचा हा पाचवा दिवस आहे. तर बघूया आज काय काय घडामोडी होतात. तर आत्ता मी निघालो आहे स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर उशीर तर होतोयच, पण जसजसे मी जाईल तसे अपडेट तुम्हाला देतच राहील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीचे तुम्हाला अपडेट तर लगेच अपलोड केल्यानंतर भेटेल. बाजूला बेल आयकॉन दाबा आणि जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच भेटेल. सो चला जाऊया, जास्त वेळ न घालवता आपण मठामध्ये जाऊ. सो चला, बाय बाय.
भरतरी लावी समजावी नाना युक्ती नाना वचना भरतरीचे बोधी म्हण परितो नाटके पिसाटपण पिंगला वदत असे परी राव बोध करिता उत्तम लोटून गेला दिन दशम. मग विक्रमी उत्तर क्रिया हरून सुचेत होत जाहाला. या परिपुढे तेरावे दिवशी जाती भोजन दान मानसी सर्व उरकोणी राज्यसनासी घेऊन राव बैसला. भरतरी सोडी स्मशान वाटिका धरुणी बसला अचळनिका जैसा वृंदे धरून
शोक करीसी हे सांग. अरे वेचिता सापिका कवडी मडके येईल पुन्हा आवडी तया पाठी शोक परवडी करीसी काय हे मूर्खा. ऐसे उत्तर द्रुमाचे फळ अर्थी.
पिता नृपाळ यावरी गोरक्ष बाळ बोलता झाला तया ते परी आपणावरून नृपती घ्यावी जगाची अर्थ प्रचिती माझी वाढली फुटल्या क्षिती दुःख जाणे मी एक राव ऐकुनी वाकुतरा पुन्हा म्हणतसे ऐकीजे नरा मम दुःखाचा दृष्टांत खरा प्रचिती रूपी धरिला त्वा शतानुशत मडकी मिळत प्राप्त करून देखील लक्षणात पिंगले समान श्रीरत्न कैसे दुसरे मिळेल. यावरी गोरक्ष बोले वचन तुझ्या पिंगला अधीन केलिया मज दिसेल काय. एरू म्हणे पिंगला नयना दाविली या पूर्वी इच्छिली कामना राज्य वैभव सुख सेवना संकल्पित तुझ लागे. ऐसे बोलता नरेंद्र बाळ साक्ष कोण म्हणे गोरक्ष बाळ. येरू म्हणे पंचमंडल साक्षभूत असते बा जरी या बोला समान राहणे तू ना दाखवली सीमा ते नयनी तरी नरक पावसील सहस्त्र जन्मी विहित वाचे अनृतत्वे. ऐसी राजेंद्र बोलेवाणी गोरक्ष चरणी ठेविला. म्हणे महाराजा मम भ्राता पिंगल वीर हे पेटिला चित्ता ऐसा कैसा आणिला ते हा व्रता तरी ती कथा सांगावी. मग राया ते सांगून सकळ कथन तुष्ट केला मनोधर्म. उपरी वैराग्य संकेत पावन पुढील कार्य सांगितले. परिविक्रम तो सर्व मन्मज्ञ तुष्टताची विरवी मनोधर्म. यावरी बोलता झाला वचन गोरक्ष फावडी गोपितसे. ऐसी सर्व जामे करुण रायासी बोलता झाला वचन वैभव मानसी वामना समान. तरी प्रचित धाविका तरी संचारुणी अंतपुरात कामिनी तुझ्या गादशत त्या परक्या मानुनी चित्तात भिक्षा मागुनी येई मम दृष्टी. ऐसे ऐकुनी भरतनाथ अवश्य म्हणे काय आहे यात. मग तैसाची ठेवणी कृता अंतगत अंतपुरात संचरला. आदेशा लक्ष निरंजन शब्द गाजवी सवालपणा शिंगी सारंगी वाजवून स्त्रियांचे सदनी फिरत असे. तो ते अधिक आधीच स्त्री कटक बैसले होते करीत शोक. या उपरी पाहुणे रायाचे मुखा आनंदती अट्टहासे. म्हणते राया आम्हा सोडून सांडून दूरदेशी नकोस करू गमन. येथेची पाहुणे चंद्रवदन कोस पै गेले. एरीकडे विक्रम नृपती परतनी आला स्थानाप्रती. परी अट्टहास्य पाहुणे अंतपुराप्रती संचार करिता पै झाला. मग माय बहिणी कन्या समान सकला तोष विबोध करुण एरीकडे उभय जन मार्गाप्रती गमताते. परी कृश शरीरी भर्तरीनाथ अशक्त पद ठेवी कंठे नापंत. मग व्यान अस्त्र भस्म चिमुटीत स्थापिता झाला गोरक्ष. मग ते भस्माचे अक्षरा भाळी जडून गेली अशक्त काजळी. मग क्षणपाती लागता डोळे गिरनार परती पोचला. तो जाता देखे अत्रिनंदन पायी लोटले उभय जन. मग माय उभयता कवळून वरद इंदू कुरवाळी म्हणे वत्सा गोरक्षनाथा भरतरी करता शिणविले तू ते. ऐसे म्हणून कुरवाळीत वारंवार मुखाते. त्याची प्रकरणी मोहस्थिती राया भरतरी ते संपादिती. म्हणे वत्सा श्रम बहुती आणिले येथे ममवत्से. असं स्थिती वृत्ती भक्तिसार नवविंशतितमध्याय समाप्त.
भेटला उपरी चरणी ठेवून माता म्हणे महाराजा दत्तगुरुनाथा तुमच्या भेटीत सुद्धा नितांत कामानंद दाटला. ऐसी गोरक्षाची ऐकता वाणी तोही पडला कामोषणी. म्हणे वत्सा माझा स्वामी पाहू ऐसे वाटतसे. मग काही दिवस ते तेथे रावण करीते झाले उभे गमन वैदर्भ देशिका मार्ग धरून गमन अभियंता. तो कौंडण्यापुरी सजनांत करू गेले उभय भिक्षते तो चिंतित शशांक कोपलासे स्वसुता यावर सुते कल्पनाती राव कोपला सुतावरती तो कोप तया करती सुतावरी पेटला ऐका सोमिया तुझी अर्थ मग माझा स्पर्शता स्वस्थाना ते तुझी आजी माझा वृक्षाप तरी पिता ते करी लोप ऐसे बोलता गणारण रूप चालते झाली उर्वशी भद्रासंगमी प्रथम मित्राचार्य पौत्र शरीर कांते वरिता काम दृश्य झाली जठराते तो पुढे लोटा दिवसा दिवस तो नव्हता 9 मास कन्या पंकजास उत्कट झाला वेळाल ऐसे परे गजगामी दिवसेंदिवस वृद्धी होणी द्वादश वर्षे पवित्रपणे नामे कदंबा मिळतसे परिती कदंबा शुभाननी द्वादश वर्षे इंद्रियगामी संचरले परिपुरी पासून तो समी पर्वतगण तेही प्रवाही कृष्णा संगी रेतपात मिरवला पर्जन काळी तो अचाट जात होता कृष्ण पात्रत ते संधित राव शब्द स्नान लागे मिरवला स्नान करुणी शशांकर तटी बसला होणे स्थिर स्नान संध्या सर्व संग्रह अर्धदानी प्रवर्तला करी घेता कृष्ण जीवन तो रेत लाटले अंजुळते मानव देहाचा स्पर्श होऊन रेती.
मंगल तिलक होईल. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः श्रेयंगे तुष्टुवांसतनुभिः वशमदेवैतं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो दशवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. घ्या. यानंतर यजमानांनी महाराजांना आणि Navnath महाराजांना अर्धचंद्राकृती धूप दाखवायचा आहे. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान Shri Swami Samarth महाराजाय नमः. तथा च Navnath महाराजाय नमः. धूपम अर्पयामि. तसेच दीप सुद्धा दाखवायचा आहे. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान Shri Swami Samarth महाराजाय नमः. तथा च Navnath महाराजाय नमः. दीपम दर्शयामि. घ्या. आता नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वप्रथम तुळशीपत्राने सर्व नैवेद्यावरती पाणी शिंपडायचे आहे. सतेन तवर्तेन परिसिंचयामि. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. घ्या. परत एकदा तुळशीपत्र हातात घेऊन नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. घ्या, परत एकदा तुळशीपत्र हातात घेऊन महाराजांना आणि Navnath महाराजांना नैवेद्य भरवायची क्रिया करायची आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. घ्या, तिथे तामण ठेवलेले आहे. एक पळी पाणी तामणा सोडायचे आहे. मद्यपानीयं समर्पयामी. घ्या, परत एकदा तुळशीपत्र हातात घेऊन नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचे आहे. पुनः प्रोक्षः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. घ्या, परत एकदा तुळशीपत्र हातात घेऊन महाराजांना आणि Navnath महाराजांना नैवेद्य भरवायची क्रिया करायची आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मण्यमृतत्वाय स्वाहा. ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. घ्या, तिथे तामण ठेवलेले आहे. 3 पळी पाणी तामणा सोडायचे आहे. उत्तरापोषणं समर्पयामी, हस्तप्रक्षालन समर्पयामी, मुख प्रक्षालन समर्पयामी. महाराजांना आणि Navnath महाराजांना गंध लावायचे आहे. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामी. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान Shri Swami Samarth महाराजाय नमः. तथा च Navnath महाराजाय नमः. दुसरा करायचा आहे. आरतीचे ताट.
Shri Swami Samarth. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणसी, ब्रह्मा रूपे जग सृजसी, विष्णू तुझी प्रतिपाळसी, हर हरसी भार उतरविसी पार, देऊनी आत्मज्ञान प्रणती, इति तव स्मरणे जग तरती, आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, निर्गुण चिद्घन वस्तुसी, अत्रि अनुसयात्मज Navnatha हो स्वामी Navnatha, बाबा ते आरती ओवाळू आरती श्री गुरुदेव दत्ता. जय देव जय देव. जयांचे चरणापासून झाले चरपटीनाथ, गहिनी गोपीचंद अडबंगनाथ, हरणीने लक्षिले भरतरीनाथ, पुढे 84 सिद्धांचे गणित. जय देव जय देव जय श्री Navnatha हो स्वामी Navnatha, भावार्थे आरती ओवाळू आरती श्री गुरुदेव दत्ता. गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडवंग कानिफ मचिंद्र राध्या सौरंगिरे माणक भर्तृ संज्ञा भूम्यांब भुवर्णमनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडवंग कानिफ मचिंद्र राध्या सौरंगिरे माणक भर्तृ संज्ञा भूम्यांब भुवर्ण.